पैठण येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. पैठण येथे औरंगाबाद येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे उद्घाटन उच्च न्यायालय मुंबई न्यायमूर्ती रवींद्र विठ्ठलराव घुगे यांच्या शुभ हस्ते झाले. कार्यक्रमास अतिथी म्हणून उच्च न्यायालय मुंबई न्यायमूर्ती एन शिवराज, गोपीचंद खोब्रागडे, उच्च न्यायालय मुंबई न्यायमूर्ती संजय आनंदराव देशमुख व बार कौन्सिल महाराष्ट्र आणि गोव्याचे सदस्य माननीय वसंतराव सोळुंके हे उपस्थित होते. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश छत्रपती संभाजीनगर श्रीमती विभा प्रभाकरराव इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली पैठण येथे दिनांक सोळा मार्च रविवार रोजी सकाळी दहा वाजता दिवाणी व फौजदारी न्यायालय परिसर पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झाला. याबाबतची माहिती पैठण वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट सुभाष खडसन यांनी दिली. यावेळी कार्यक्रमास उपस्थित पैठण न्यायालयाचे न्यायाधीश राजेश्वर गाढवे, जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्रमांक एक पैठण माननीय न्यायाधीश श्रीमती रोपडे, श्री कन कंदडे, श्रीमती बाफणा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे पाटील, आमदार विलास बाप्पू भुमरे पाटील, S D M Neelam Bafna, upper police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, D Y S P Siddheshwar Bhore, police निरीक्षक संजय देशमुख, पैठण तहसीलदार दत्ता भारसकर, नगर परिषद मुख्याधिकारी संतोष आगळे, एम I D C सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, दूध संघाचे नंदलाल काळे, माजी राज्यमंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजयजी वाघचौरे, दत्ता गोरडे, डॉक्टर राम लोंढे, माजी नगराध्यक्ष सुभाष लोळगे, शहादेव लोहारे, वकील संघाचे अध्यक्ष संदीपजी जाधव, सचिव ॲडव्होकेट सुभाषजी खडसन, ॲडव्होकेट पहिलवान, ॲडव्होकेट काकडे, गायकवाड, गावडे, गव्हाणे, फकीरा, उघडे, धायकर, बाबर, डमाळे, वाहुळ, पलोड, चौधरी, कुलकर्णी, शिंदे, गायकवाड, खंडागळे, अदावंत, डहाळे, गारदे, निवारे, ॲडव्होकेट नरवडे, बागवान, पटेल, गोरडे, वाकडे, जोशी, वैद्य, सेवतेकर, उगले, नलावडे, नाडे, धरपळे, गोरे, जगताप, औटे, देवगिरे, कडेठाणकर, इनामदार, बाबर, आघाव, राका, फटांगडे, चव्हाण, मुळे, जगताप, पाचोडे, साबू, पाटील, तुपे, भागवत, ॲडव्होकेट वानोळे, पालवे, मिसाळ, शिरोत, धर्मे, झुंजे, तुपे, बोबडे, नवले, फुंदे, शेजवळ आदींसह वकील संघ पैठण शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व वकील संघातील अध्यक्ष, वकील संघातील सदस्य व महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.